महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
वसमत येथील डॉ.शेलुकर यांचे शिवम हॉस्पिटल नोंदणीकृत बांधकाम कामगार आणि त्यांच्या कुटुंबावर होणार मोफत उपचार. दिनांक 12 जून 2024 पासून वसमत येथील डॉक्टर बाळासाहेब शेलुकर यांच्या शिवम हॉस्पिटल अतिदक्षता विभाग नोंदणीकृत बांधकाम कामगार व त्यांचं कुटुंब यांच्यावर मोफत उपचार सुरू झाले आहेत. बांधकाम कामगारांना मोफत उपचार घेण्यासाठी बांधकाम कामगार म्हणून अधिकृत नोंदणी असणं आणि राशन कार्ड, आधार कार्ड असणं आवश्यक आहे. महाराष्ट्र इमारत बांधकाम कामगार आणि त्यांच्या कुटुंबावर अनेक आजारांवर मोफत उपचार आणि सर्व प्रकारचे ऑपरेशन शिवम हॉस्पिटल अतिदक्षता विभाग येथे मोफत केले जाईल. नोंदणीकृत बांधकाम कामगार कार्ड असणं आवश्यक आहे, असं शिवम हॉस्पिटलचे सर्वेसर्वा डॉक्टर बाळासाहेब शेलुकर यांनी आवाहन केले. बांधकाम कामगार यांनी या योजनेचा पुरेपूर फायदा घ्यावा, असंही आवाहन डॉक्टर बाळासाहेब शेलुकर यांनी केलं आहे. महात्मा फुले जन आरोग्य योजना व आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना यासह महाराष्ट्र इमारत बांधकाम कामगार आणि त्यांच्या कुटुंबावर मोफत उपचार योजना एकाच छताखाली डॉक्टर बाळासाहेब शेलुकर यांच्या शिवम हॉस्पिटल येथे उपलब्ध.
महाराष्ट्र शासनाची योजना आहे तपासणी ते उपचार ही. याच्यामध्ये लाभार्थ्यांना म्हणजे नोंदणीकृत बांधकाम कामगार त्यांना आणि त्यांच्या कुटुंबांना म्हणजे पत्नी किंवा जे वर्कर आणि जे त्यांचे डिपेंडंट आहेत ते आणि दोन त्यांचे 10 वर्षांवरील जे अपत्य आहेत त्यांच्यासाठी ही योजना आहे. याच्यामध्ये त्यांना त्यांची रक्त तपासणी केली जाते आणि त्यानंतर त्यांना जे आवश्यक उपचार आहेत त्यानुसार किंवा जे काही तब्येतीच्या तक्रारी आहेत त्यासाठी आपली व्हॅन आहे. त्या व्हॅनमध्ये आपण त्यांना त्यांना लागेल ते औषध उपचार, औषधं, गोळ्या त्यांना दिल्या जातात किंवा त्यांना जर पुढील उपचारासाठी काही आवश्यकता असेल तर त्यानुसार त्यांना आपल्या एम्पॅनल्ड हॉस्पिटल्सला आपण त्यांना रेफर करतो, जिथे त्यांची 2 लाखांपर्यंतचे उपचार मोफत होतात आणि 5,000पर्यंतचे औषधं, गोळ्या त्यांना मोफत दिल्या जातात. वसमत शहरामध्ये आणि त्याच्या आसपासच्या गावांसाठी शिवम हॉस्पिटल डॉक्टर सेलुकर सरांचं आपल्या योजनेमध्ये एम्पॅनल्ड आहे. तिथे आपण पेशंट्सना अत्यावश्यक सेवांसाठी त्यांना रेफर करू शकतो. इथे गरजेनुसार त्यांच्यावर उपचार केले जातील आणि शस्त्रक्रिया, इतर सर्व जे काही डिलिव्हरीज आहेत, सेक्शन्स आहेत, सिझेरियन सेक्शन आहे किंवा रिलेटेड त्यांचे जे ट्रीटमेंट्स आहेत ते आपल्याकडे मोफत दिले जातात.
आपल्या शिवम हॉस्पिटल आणि अतिदक्षता विभाग हॉस्पिटलमध्ये 12 जुलै 2024 पासून बांधकाम कामगारांसाठी टेस्ट टू ट्रीटमेंट ही योजना कार्यान्वित झालेली आहे. या योजनेमध्ये बांधकाम कामगारांना त्यांचं जे बांधकाम कामगारांचं जे कार्ड आहे ते असणं आवश्यक आहे. त्याबरोबर त्यांचं राशन कार्ड आणि आधार कार्ड असणे आवश्यक आहे. आणि ज्यांचं कार्डचं म्हणजे कार्यकाळ समाप्त झालेला आहे, तर त्याचं दरवर्षी रिन्युएशन करणं आवश्यक आहे. आणि या आजारामध्ये त्यांना OPD बेसिसवरती ट्रीटमेंट असेल किंवा इंडोअर पेशंट किंवा IPD बेसिसवरती जर अंतरुग्ण व्हायचं जरी असेल तरी ती ट्रीटमेंटची सुविधा उपलब्ध असून याच्यामध्ये म्हणजे जवळपास सगळेच ऑपरेशन मोफत करण्यात येणार आहेत. त्याच्यामध्ये नॉर्मल डिलिव्हरी असेल, सिझेरियन सेक्शन असेल, त्यानंतर अपेंडिक्स असेल, हर्निया असेल, गर्भाशय पिशवी काढण्याचं ऑपरेशन असेल किंवा एखादा हाड जर ॲक्सिडेंटमध्ये तुटला असेल तर हाडाचं ऑपरेशन असेल किंवा हृदयाच्या शस्त्रक्रिया, सगळ्यात शस्त्रक्रिया ह्या यामध्ये म्हणजे मोफत याच्यावरती आपल्याला उपचार करता येतील. आणि वसमतमध्ये आपल्या शिवम हॉस्पिटल आणि आदिदत्त ही सुविधा आपल्याकडे कार्यान्वित असल्यामुळे म्हणजे परिसरातील लोकल वसमत आणि परिसरातील लोकांनी याचा पुरेपूर फायदा घ्यावा आणि या योजनेमध्ये जे जे समजा लाभार्थी आहेत त्यांनी आपल्या हॉस्पिटलमध्ये येऊन ह्या सुविधेचा लाभ घेतला पाहिजे.
नोंदणीकृत बांधकाम कामगार जे आहेत, एका कार्डावर त्यांच्या किती परिवाराच्या सदस्यांना?
म्हणजे बांधकाम कामगारांचं जे त्यांची फॅमिली आहे, फॅमिलीसाठी जे कार्ड असतं त्याच्यामध्ये त्यांचे मुलं असतील, पत्नी असेल किंवा 10 वर्षावरचे जे मुलं असतील, ते सगळे लाभार्थी त्याच्यामध्ये जे नोंदणीकृत झालेले आहेत त्या सर्व लाभार्थ्यांना याचा उपयोग होणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.